तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे मी किती श्रीमंत आहे ते. मी एवढा श्रीमंत आहे. हा बघा, कपडे धुवायला चार बायका ठेवल्यात आम्ही. ही ही बाई खास आम्ही वाळत घालायला ठेवल्या, कपडे वाळत घालायला.
有人，
आणि कपडे धुवायला आम्हाला चार बायका लागतात. आणि आता हे कपडे धुवून झाले की भांडी पण घासणार आहेत. बघा, हे ही मेन आहे यांची मुकादम. मुकादम असल्यामुळे हिला खुर्ची दिली.
काय तो मोन्या मोन्या बाबा काय करतो, व्हिडिओ करायला लागले मग
हो का, हो का.
हाय कोण?
आवरा की मावशी लवकर, अजून भांडी घासायची आहेत.
有人，有人。